Pimpri Chinchwad महापालिकेचा प्रभाग क्रमांक तेवीस हा thergaon गावठाण पडवळनगर या नावाने ओळखला जातो. स्थानिक बारणे मंडळींचा वरचष्मा या प्रभागात आढळून येतो. दोन हजार सतराच्या महापालिका निवडणुकीत अनुसूचित जाती महिला प्रवर्गातून मनीषा पवार, ओबीसी महिला प्रवर्गातून अर्चना बारणे, सर्वसाधारण जागेतून अनुक्रमे अभिषेक बारणे व कैलास बारणे निवडून आले होते. सांगण्यासारखं वैशिष्ट्य म्हणजे भाजपच्या मनीषा पवार या अवघ्या सत्त्याण्णव मतं मिळून येथून विजयी झाल्या होत्या. त्यांच्या विरोधातील शिवसेनेच्या विमल जगताप यांना सहा हजार दोनशे सत्तावन्न इतकी मतं पडली होती. तर भाजपचे संभाजी बारणे यांचाही अवघ्या चारशे मतांनी अपक्ष उमेदवार कैलास बारणे यांनी पराभव केला होता. कैलास बारणे यांनी पुढे भाजपला पाठिंबा दिला होता. Prasundham society, Ganga Ashiyana, Kunal residency, Swiss county, Thergaon गावठाण, पडवळनगर, पवारनगर, बापूजी बुवानगर, जयमल्हार नगर, धनगर बाबा मंदिर परिसर, अशोक सोसायटी, साईनाथ नगर व समर्थ कॉलनी आदी परिसर या प्रभागात येतो. यंदा अनुसूचित जाती महिला, ओबीसी, सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण असं आरक्षण इथं पडलंय. अनुसूचित जाती प्रवर्गातून मनीषा पवार या पुन्हा एकदा तयारीला लागल्यात, तर कांचन जावळे, रेखा माने, सुषमा जावळे अशी अन्य इच्छुकांची तयारी इथं सुरू आहे. तर ओबीसी महिला गटातून कुंदा बारणे यांची भूमिका तळ्यात मळ्यात असल्याचं दिसतंय. पूजा सागर बारणे, संतोष गुलाब बारणे, हमीदा नदाफ, शशिकला सपकाळ यांनी गाठीभेटीद्वारे जनसंपर्काला सुरुवात केली आहे. भाजपकडून तानाजी बारणे हे जोरदारपणे लढतीच्या रिंगणात आहेत. भाजपमधून मागील वेळी लढलेले संभाजी बारणे यांनी दोन वर्षांपूर्वी राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केला असून ते वेट अँड वॉचच्या भूमिकेत असल्याचं दिसून येत आहे. शिवसेनेचे संपत पवार यांचे पुतणे आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून प्रयत्न करतायत. तसेच विशाल नंदू बारणे यांचे देखील नाव आता चर्चेत आहे. भाजप व शिवसेना शिंदे गट यांच्यातच या प्रभागात सामना अटीतटीचा होऊ शकतो. विशेष बाब म्हणजे माजी नगरसेवक निलेश हिरामन बारणे हे देखील या प्रभागातून चाचपणी करत असल्याचं आमच्या पाहणीत दिसून आलंय. आणखीन भरपूर घडामोडी पुढे घडणार आहेत. नेमकं चित्र उमेदवारी अर्ज भरतानाच स्पष्ट होईल. तोपर्यंत तुमच्या मते कोण कोण बाजी मारणार हे कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा P C M C news.